सध्या कर्जत तालुक्यातून चोरीच्या वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. नुकतीच ज्ञानदीप सोसायटीत 3 घरांमध्ये चोरीची घटना समोर आली आहे. त्यात आता पुन्हा एकदा नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक चोरीची घटना समोर आली आहे. या चोरीत तब्बल 20 तोळे सोनं घरातून लंपास झालं असल्याची माहिती समोर येते. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या वडवली इथे राहणारे वसंत मोतीराम तळपे यांच्या घरातल्या कपाटामध्ये ठेवलेला सोन्याचा ऐवज लंपास झालाय. या संदर्भात त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिलाय. दरम्यान आज सकाळी वसंत तळपे यांच्या पत्नी नम्रता तळपे यांनी सकाळी घरातलं कपाट उघडून बघितलं असता कपाटाच्या आतमध्ये असलेला लॉकर तुटलेल्या अवस्थेत त्यांना दिसलं. त्यामुळे आतमध्ये ठेवलेला ऐवज त्यांनी तपासला असता तो लॉकरमधून गायब झाला असल्याने त्यांना धक्का बसला. लगेचच वसंत तळपे यांनी या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे कपाटामध्ये ठेवलेली सोन्याची गंठन, हार, चैन, अंगठी, बांगड्या व कानातले असा एकूण 19 ते 20 तोळे सोन्याचा ऐवज कपाटातून चोरी झाल्याची तक्रार त्यांनी केली आहे. चोराने कपाट उघडून आतील लॉकर तोडलं व पुन्हा कपाट लावून चोर ऐवज घेऊन फरार झालाय. दरम्यान तळपे यांनी गेल्या 8 दिवसामध्ये कपाट उघडलं नव्हतं, परंतु आज सकाळी त्यांनी कपाट उघडून पाहिलं असता त्यांना हा प्रकार समजला.
जेव्हा कपाट उघडले तेव्हा बाहेरून कपाटाला लॉक होता, पण आता जो लॉकर आहे तो तोडलेला आहे. मग त्याच्यामध्ये गळ्यातले गेले माझी 13 तोळ्याची गळ्यातली, बांगड्या, हार, कानातले आणि एक चैन ते गेले. म्हणजे टोटल 15-16 लाखाचं ऐवज गेले घरातलं. आणि मी पण म्हणजे 17-18 तारखेपासून कपाट उघडलेलंच नव्हतं, त्याच्यावर आज सकाळी उघडलेलं कपाट.
सध्या समोर येणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मोठ्या कष्टानं मेहनतीने कमावलेली मालमत्ता घरात सुद्धा सुरक्षित राहत नसल्यानं चिंतेचं वातावरण पसरलंय. त्यामुळे पोलिसांनी या चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.